अमृत उद्योग समूहाच्या वतीनं पत्रकार दिन साजरा. पत्रकारांनी नेहमी सत्याच्या पाठीशी उभं राहावं, चांगल्या समाजासाठी पत्रकाराचं योगदान महत्त्वाचे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी बोलताना म्हटलंय की काळानुसार पत्रकारितेमध्ये अनेक माध्यमं आली आहेत, परंतु आपली बातमी सत्य व गुणवत्तेची विश्वासाची व्हावी यासाठी प्रत्येकानं काम केलं पाहिजे. याचबरोबर लपणारे असत्य बाहेर काढण्यासोबतच सत्य घटनांच्या पाठीशी पत्रकारांनी असावं, असं प्रतिपादन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केलंय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या अतिथीगृहावर अमृत उद्योग समूहाच्या वतीनं आयोजित पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देताना ते बोलत होते. यावेळी समवेत युवा काँग्रेसच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्रीताई थोरात व संगमनेरमधील सर्व संपादक, पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी व विविध वृत्तपत्रांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार थोरात म्हणाले की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून समाजातील चांगल्या घटनांबाबत तो मार्गदर्शन करतो, तर वाईट घटनांवर टीका करतो आणि त्यातून सुधारणा होते. बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेल्या दर्पण, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या केसरी या वृत्तपत्रांनी क्रांती घडवून आणली. काळानुरूप अनेक माध्यमे आली, परंतु प्रिंट मीडियाचं महत्त्व आजही आहे. इलेक्ट्रॉनिक चॅनलचा आता नव्यानं सोशल मीडिया जास्त वापरला जातोय. मुक्त पत्रकारिता आली आहे. इतर क्षेत्रांप्रमाणे पत्रकारिता क्षेत्रामध्ये सुद्धा जीवघेणी स्पर्धा सुरू झाली आहे, परंतु प्रत्येक पत्रकारानं नेहमी सत्य घटनांच्या पाठीशी राहिलं पाहिजे. असत्य नेहमी लपण्याचा प्रयत्न करते, त्यालाही जनतेसमोर उघडं करावं आणि सत्य बाहेर येण्यासाठी धडपड करते त्याला पाठिंबा द्यावा. यासाठी प्रत्येकानं गुणवत्तेनं काम करावं. सोशल मीडियामधून अनेक जण व्यक्त होताना दिसत असल्याचा गदारोळ सगळीकडे झालाय, मात्र त्यातही सत्यता शोधली पाहिजे आणि त्याला न्याय दिला पाहिजे. हे काम पत्रकारांनी करावं असं आवाहन त्यांनी केलंय. तर डॉक्टर जयश्री थोरात म्हणाले की पत्रकारांच्या जीवनामध्ये धावपळ खूप आहे, म्हणून प्रत्येकानं स्वतःच्या आरोग्याची काळजी सुद्धा घेतली पाहिजे. अनेक जण आरोग्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यातून स्वतः व परिवाराचीही हानी होते. म्हणून चांगल्या कामाबरोबर चांगलं आरोग्य राहण्यासाठी प्रत्येकांनी वेळ द्यावा असं आवाहन केलंय. या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन जनसंपर्क अधिकारी नामदेव कहांडळ यांनी केले आणि यांनी यावेळी मोठ्या संख्येनं पत्रकार बांधव उपस्थित होते.
म्हणतात तो स्तंभ पत्रकारिता आहे. पत्रकारितेचं महत्व अनन्यसाधारण आहे. जनमानसातल्या भावना त्यांना प्रसिद्धी देणं, त्यांच्या ते सोडून घेणं यामध्ये मोठा सहभाग हा पत्रकारांचा असतो. काळाच्या ओघामध्ये खूप मोठे बदल त्यामध्ये येत आहेत.
बाळशास्त्री केलं ते वृत्तपत्र होतं. त्यानंतर लोकमान्य टिळकांचं केसरी हे प्रसिद्ध वृत्तपत्र. आणि असं वेळ होती की केसरीत छापून आलं याचा अर्थ खरं आहे असं म्हणायचं. कसं काय खरं? केसरीत छापून आलं. हा एक कालखंड होता. त्यानंतर या क्षेत्रामध्ये आणखी खूप मोठे बदल होत गेले आणि विस्तारत गेलं. आज देश पातळीवरील काही वृत्तपत्र आहेत, त्यामध्ये द हिंदू आहे, टाइम्स ऑफ इंडिया आहे, इंडियन एक्सप्रेस आहे, असे मोठी वृत्तपत्र आहेत. राज्य पातळीवर वृत्तपत्र आहेत, जिल्हा पातळीवर वृत्तपत्र आहेत. आपली काही तालुका पातळीला सुद्धा किंवा 2-3 तालुके मिळून एखादी असं पद्धतीनं सगळी धडपडी चाललेली असते. म्हणजे या क्षेत्राची व्याप्ती पाहिली तर खूप मोठी आहे, हे काही नाकारता येणार नाही. आणि म्हणून खरं त्यामध्ये काम करत असताना बातमी, तिचा दर्जा, तिची क्वालिटी, तिची सत्यता, तिची पारदर्शकता या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्वाच्या असतात. खरं म्हणजे कायम म्हटलं जातं की सत्य कायम, असत्य जे असतं ते कायम लपण्याचा प्रयत्न करीत असतं आणि सत्य कायम बाहेर येण्याची धडपड करीत असतं. म्हणजे सत्य असतं त्याला बाहेर आणण्याच्या धडपडीला मदत करणं हे खरं काम तुमचं आहे आणि असत्य जे आहे त्याला लपू द्यायचं म्हणजे त्याला सांगायचं तू असत्य आहे, ही फार महत्वाची जबाबदारी अलीकडच्या कालखंडामध्ये तर खूपच वाढली. आता दुसरं क्षेत्र त्याच्यामध्ये आणखी आलेले आहे. त्यानंतर चॅनल आले, भरपेट त्याच पद्धतीने चॅनल चालायला लागले. आता मराठी वृत्तपत्राचे चॅनल किती असा विषय केला तर मोठी संख्या त्याची आहे. त्यानंतर आपण पाहतो की त्यानंतर आता ज्यावेळेस सोशल नेटवर्क आलं त्यामुळे आणखी परत सगळं स्वरूप त्याचं बदललेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. चॅनलच्या पलीकडे गेलं आता. आता अशी स्थिती येत चाललेली आहे की चॅनल सुद्धा, म्हणजे पहिलं तर असं वाटायचं की वृत्तपत्र छापायचं हे आता कमी होईल का चॅनल आल्यावर, ते काही झालं नाही. मात्र आजही सकाळी पेपर वाचल्याशिवाय पहिला 1-1.5 तास कोणाचं जात नाही. हे आहे प्रिंटिंगचं महत्व ते आहे, ते सर्व काही असलं तरी माणसं चालतातच आणि जे काही चॅनलवाले देऊ शकत नाही ते प्रिंटिंगवाले देऊ शकतात. एकच पण प्रिंटिंगवाल्याचा एक आणखी फायदा असतो, चॅनलवाल्याने एखादी बातमी दाखवली ती जर खरी नसली तर ती बंद करून टाकीतात फक्त, ते काही सांगत नाही आम्ही खोटी बातमी दिली. प्रिंटिंगवाले म्हणजे मागच्या पानावर छापतात, हे मागचं कालचं होतं ते वृत्त आमच्या दोन चुकीनं गेलेलं आहे, एवढा फरक सोडतात.
परंतु आजही खरं म्हणजे अनेक वृत्तपत्र मी जर सकाळचा माझा 1-1.5 तास त्यामध्ये जातो आणि चाळत असताना एक गोष्ट घडत असते की मी काही पेपर बाजूला टाकीत असतो, तर ते संध्याकाळी वाचायचे किंवा माझा गठ्ठा होतो एखाद्या दिवशी आणि मग 2-3 तास शांततेचे मिळाले की मी ते काढत असतो. त्यातले काही महत्वाचे जे असतात अभ्यासपूर्ण लेख ते वाचण्याचा प्रयत्न करत असतो. त्यात पुण्यनगरीनं आणखी एक प्रयोग केला बरं का नवीन, तुम्हाला माहीत झाला असेल सगळ्यांना. त्यांनी QR code केला. आता तो जो लेख असतो ना त्या लेखाला फक्त आपण मोबाईलवर हे करायचं, ते QR code तो मिळतो, ते त्या एक महिला ती वाचते आणि सगळं मग काय गाडीत काय होतं, गाडीत वाचत चालण्यापेक्षा ते QR code हे करायचं आणि ठेवून द्यायचं आपलं, ते मग ऐकत राहायचं. ते त्यांनी केलेला प्रयोग तो मला दिसला. म्हणजे नवीन नाविन्य कसं येत चालतं याचं ते उदाहरण आहे. आता चॅनलच्या पलीकडं सोशल नेटवर्क जे झालेलं आहे त्याच्यामध्ये चॅनल आहे, त्यामधले चॅनल आता मुंबई तक समजा, मुंबई तक चॅनल किती ताकदीनं चालायला लागलाय. या चॅनल म्हणजे आता असं एक आणि हातात असतं, टीव्ही लावित बसायचं काही कारण नाही. त्यामुळं चॅनलचं महत्व थोडस 2 नंबरला जायला लागलं आणि मोबाईलचं महत्व बातम्यांकरता वाढत चाललंय. म्हणजे नेटफ्लिक्स हे सिनेमा पाहण्याकरता याच्याकरता लोक वापरतील, तर थिएटरचं महत्व सुद्धा कमी करून टाकले. तसं तशी अवस्था आता याची सुद्धा झाली. आणि त्यामुळं एक नवं बदलतं क्षेत्र हे त्यामध्ये आहे. खरं म्हणजे यामध्ये आणखी काही गोष्टी घडतायत की सोशल नेटवर्कमध्ये जे पोस्ट टाकले जातात ही खुली व्यवस्था आहे, खुली व्यवस्था आहे. कोणाला लेखन करायचं त्याला करावं टाकावं, खरं टाकते तर खोटं टाकते, त्याला काय कोण बंधन आहे, काय बंधन आणण्याचा प्रयत्न होतो, हे होतं, काही येतं काही येत नाही, म्हणजे काही करता येतं आता, असं असं झालंय. त्यामुळं सत्यतेच्या असत्यतेच्या ह्या सगळ्या जो गदारोळ आता उठलेला आहे, या गदारोळामध्ये आपली बातमी ही खरी बातमी म्हणून पाहिली जावी. आता आपण तुम्ही सुद्धा सगळेजण बीबीसी ज्यावेळेस असतं, बीबीसीचं पोस्ट असते ती तुम्ही सगळ्यात जास्त गंभीरपणे ऐकता, कारण तिच्यात सत्यतेचा ताकद मोठी. आणि म्हणून ह्या आता सगळ्या या गदारोळामध्ये तुम्ही सगळेजण आहात, त्याच्यावर काम करताय, सगळं स्वरूप बदलून गेलेलं आहे. कुणी बातमीदार होऊ शकतो सध्या.
संपादक.
<laughs> संपादक होतात. काय आता त्याला काय, त्याला इलाज नाही. तुम्हाला स्पर्धा, स्पर्धा जीवघेणी स्पर्धा सगळ्या क्षेत्रामध्ये तशीच याच्यात आहे. जशी राजकारणात आहे जीवघेणी स्पर्धा चाललेली आमची, तशी तशी सगळ्या क्षेत्रामध्ये जीवघेणी स्पर्धा ही आहे. पण शेवटी गुणवत्ता ही सगळ्यात महत्वाची असते आणि आपण जिथं जिथं काम करत असू ते गुणवत्तेनं करणं, एखादी बातमी खरीच बाहेर देणं हे तितकंच महत्वाचं आहे. मला घटना माहिती आहे एखादी, ती घटना माहिती आहे मला तर काय नेमकं घडलेलं आहे, कसं कसं काय काय, परंतु बातमी वाचत असताना जर वेगळी दिसली तर काय समजायचं, हा प्रश्न शिल्लक राहतो, हे लक्षात घ्या. मी काय कोणत्या घटनेचं बोलत नाही म्हणजे एखादी विशिष्ट, पण तुम्हीच पडताळणी करायची का ती घटना काय होती, बातमी काय आहे, असा पडताळणी करायला हरकत नाही. मग याच्यात अन्याय न्याय आणि मग त्याच्यात आपण जबाबदारी घेतली पाहिजे का खरं काय ते सांगण्याची. हे सगळे मोठे वृत्तपत्र, त्याच्यामध्ये असं आहे की जे ताकदीचे मोठे ताकदीचे लोक आहेत, मोठ्या ते घराणेच आता आहेत ते जे वृत्तपत्र क्षेत्रातले मोठे आहेत, ते बाकी याच्यामध्ये त्या स्पर्धेला बरेच जण टिकू शकत नाही अशी अवस्था असते, तरी ते प्रयत्न करत राहतात. तुम्ही तर तालुका पातळीला याला जे करता, जिल्हा पातळीला, तिथं आणखी अवघड याच्यात तुम्ही चालवत असता, तरी चालवता हे विशेष आहे, कसं चालवता ते तुमचं तुम्हाला माहिती, पण चालवता तुम्ही काही होईना, सोपं नाही ते इतकं. आणि सहसा दुपारच्या वेळेस माणसांची अशी इच्छा असते का चला दुसरं काय आज काय आलं, दुकानात बसल्या बसल्या चालायचं एक पद्धत असते. त्यामुळं ते काही प्रमाण त्याच्यात जरी असलं आणि स्थानिक बातम्यांना जास्त वाव असल्यामुळं ते कदाचित ते आपल्याला महत्व होत असेल असं मला वाटतं. परंतु मोठं क्षेत्र आहे, एक व्रत म्हणून पार पाडण्याचं आहे हे सगळं, त्यामुळं याच्यात काम करणं एक वेगळं असं महत्व त्याचं आहे. प्रत्येक आपल्या बातमीचा परिणाम कोणाच्या मनावर काय होईल, कोणावर अन्याय तर होणार नाही ना, याची सगळी काळजी घेत सत्याला स्थान देत आपण हे काम करावं. याकरता मी आपल्या सगळ्यांना आजच्या दिनाच्या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो.